नमस्कार, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेले बटाटा भजी. चला मग सुरुवात करूया. मी हे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, याला मॅश करून घेऊया. अशा पद्धतीने सगळे मॅश करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपले बटाटे मॅश करून झालेले आहेत. यामध्ये आपल्याला कोणते जिन्नस घालायचे आहेत ते बघूया. मी चिली फ्लेक्स घेतलेली आहे, लसूण घातलेली, हे घालायचे आहे याच्यामध्ये. जिरे जिरे घालायचे आहे त्याच्यामध्ये आणि हळदी पावडर आणि धनिया पावडर आणि थोडीशी मिरीपूड घालणार आहोत आपण, पाव चमचा. याने अप्रतिम चव येते. जास्त नाही घालणार आहोत आपण, थोडेसे घालणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता, हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला, बसल तितकं, तुम्ही बघू शकता. आणि बेसन पीठ घालून एकजीव करायचं आहे. मी याच्यामध्ये तीन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. यामध्ये कुठेही मिठाचा वापर केला नाहीये. यामध्ये थोडंसं मीठ घालूया. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाण्याचा वापर करून थोडंसं मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. बस इतपतच आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे मिश्रण. तुम्ही बघू शकता, यामध्ये आपल्याला कांदा अजिबात घालायचा नाही, पण तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही घालू शकता. मी कांदा घातलेला नाही आहे. यामध्ये फक्त मी थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि एक हिरवी मिरची चिरून घालणार आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही बघू शकता, थोडी कोथिंबीर घातलेली आहे आपण. आणि हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घालू शकता, नाही तर आपण चिली फ्लेक्स घातलेलीच आहे.
अगदी आयत्या वेळेला यामध्ये आपण चिमूटभर सोडा घालणार आहोत खायचा आणि एक जीव करून घेणार आहोत. खायचा सोडा घातल्यानंतर याला एक जीव करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि मस्तपैकी याची खुसखुशीत भजी असे आपण बनवून घेणार आहोत. खायला अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा चमचच्या साहाय्याने पण भजी टाकू शकता. बरोबर. हे बघा, आपले एकदम कुरकुरीत आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेले बटाटा वडे तयार, बटाटा भजी तयार आहेत. सॉरी, बघा किती कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. असंच सर अशाच प्रकारे आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. आवाजावरून कळत असेल किती कुरकुरीत झालेले आहेत ते. चला मग असेच सगळ्या प्रकारे तळून घेऊया. बघा रंग किती सुरेख आलेला आहे, खायला अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता आपले गरमागरम आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेली भजी तयार आहेत. तुम्ही बघू शकता. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉनला प्रेस करा. एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत आपली आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेली बटाटा भजी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.